त्या पोरीले जाऊ दे तर. त्या पोरीने मायले विचारले, तू कितला लेशे बा?
बाय, पाठोडाना काय नाही झाला इथं.
अरे बोला रे हो.
मारी ना आबा ते माले मारी.
अरे बोले काका, बोला रे, विचारी सर मोके वाढणार रे. आपली कुठे बांधी लई जाणं आहे.
आठ नऊ पोरी आहे.
अरे आपली शंका काढी पोरी जाऊ दे तर. बाई, एक बी पोर डांगर नाही. ते पोरीने मायले म्हणा, तू काय लेशी ते मोड म्हणा पटका.
पोरी काय वाटतात तुले?
पोरी काय करा नाही तिकडे माझी बाई आणि या फुटकी ते एखादी मध्ये या दादा करायला ते. बाई, हा दादा करता तर मी अर्धा वल्ला होई जाईल ते. बरोबर, पोरी मायले म्हणा, तू काय लेशी होते बोल म्हणा.
हा, मालकीन बाई. मी काय म्हणतो, आम्ही रस्त्याने येत होतो ना, तुमचा विषय झाला.
हा.
यावर्षी नवीनच काहीतरी घेऊन जायचं बा गावात.
हो.
नवीनच काय, आता जुनं, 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 बरेच दिवस झाले आम्ही परत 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 काय कार्यक्रम होतो. पण यावर्षी तुमचा नवीन कार्यक्रम लावायचा.
तो कार्यक्रम नंतर का चालतो, आई मोड पहिले फटका मा.
काय मोडायला लावून राहिले हो?
काय टेज मोडायला का लवकर?
अरे ते बाईने विचारलं, इनी माय, इनी बाई होय. इनी माय, इनी कोणाला राहणार ना?
ए! तुमच्या विषयी करत होता बाई.
अहो, तो शिव्या देतो
बाई, काय बाईचा स्वभाव आहे, काय बाई. वा, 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 वा.
हो?
अरे ती जमना कमी करली सु, बरोबर स्वभाव केले तुम्ही. बोल पटका मा, काय मोड नाही ते.
तेच बोलत होता तो.
काय पाहायचं म्हणतो तू?
मुली तुमच्या किती सांगितलं तुम्ही?
अहो, माझ्या मुली आहे भरपूर आहे मला मुली, पण त्या लहान आहे आता. या दोन लग्नाच्या वयाच्या होत्या ना, या मी दाखवल्या.
लहान किती वर्षाची?
माझी लहान मुलगी.
लहान म्हणजे कवडी किती?
पाहिलं का आता? पाहिलं का
हे लहान म्हणजे कवडी की बुवा?
अहो, ती 16 वर्षाची.
16?
हा.
16? ऐ, 16 वरीनी पोरले केवढा लागे हो?
ए!
काय हो?
नवरा केवढा लागे म्हणत?
तिला का, 19, 20 वर्षात चालत.
20? 16 वरीनी पोरले 20?
चालत.
पक्का?
पक्का.
वा बरं. 10-10 वरीना दोन चालतील का?
ए, नालायका, काय बोलतो तू आता?
काय हिशोब करा, होता आता.
10-10 दोन.
आणि एक पोर दोन नवरा करीत. येडा. तर बाई, एक काम करा ना, किती वर्ष सांगितलं तुम्ही?
16.
आता आम्ही बघून घेऊ, साखरपुडा वगैरे करून घेऊ, आवडले 4 वर्षाने येतो मग आम्ही.
4 वर्ष.
अरे लग्न ठेवू.
आणि 4 वर्ष मी कोणत्या पितळाला तरी टाकू मग? बरं आहे हो. अरे घंटा निघालताय आमनी. तर तू 4 वर्ष कधी नाही आणि कधी का बाई, समजा आपण कधी असं ठरवलं.
कसं?
समजा आपण कधी असं ठरवलं, हे पा, आता तुम्ही म्हणताय पोरगीचं पहिले साखरपुडा करून घेऊ, आणि कधी आपण साखरपुड्याच्या पहिले असं केलं.
कसं?
नाही, समजा आपण आता तुम्ही म्हणताय साखरपुडा करायचं, तुम्ही म्हणताय का? तर साखरपुडा पहिले कधी समजा आपण असं करत.
असं कसं?
तुम्ही म्हणताय का नाही साखरपुडा?
हो.
साखरपुडा करून घ्यायचंय का नाही?
हा आता.
आणि कधी आपण साखरपुडा पहिले असं करत
ए मूर्ती, असं काय करायला? हा?
नाही, समजा आपण असं
आता पोरगी पाहून घेतली आणि साखरपुडा वगैरे करून घेऊ आपण.
हा.
मग
आता पोरगीला तुम्ही समजा 4 महिने 4 वर्ष तुमच्याकडे ठेवताय आणि तेच पहिले समजा आपण असं असं कधी करत
4 वर्ष, 4 वर्ष. हो, असं असं कर. जर आपण असं करून घेतलं बाई, जर 16 वर्ष चालू आहे ना आता, आता साखरपुडा करून घेऊ, 4 वर्ष.
बरं ते 4 मध्ये देखून ती पोरगी दाखडून द्या पहिले, ती पोरगी दाखडून
हा
हे बघा, माझी ती मुलगी ना
द्या.
हा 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 हा.
लय कवळ्या मनाची आहे, खूप नाजूक आहे.
अरे बापरे.
असं बरं वाईट बोलू नका बरं का तिला.
अरे अरे
नाजूक आहे
नाजूक आहे आणि लय कवळ्या मनाची आहे ती.
अरे लहान होती, लहान मुलगी.
तिनं असं कधी कोणत्या माणसाकडे पाहिलं नाही, म्हणजे तिनं माणूसच पाहिला नाही.
नाही, माणूस गेले
नाही ती नाही, घराच्या बाहेर निघलीच नाही ती कधी.
मग तिका ढोर वापरस मग.
अरे तसं नाही, मोठ्या
अरे लहान मुलगी आहे माझी, असं बरं वाईट बोलू नको.
घरातल्या मुलगी तर मोठे विचार.
तुम्ही म्हणे माणूस पाहिला नाही, मग घरमा कोण जनावर राहत तुम्हाला?
नाही पाहिला. नाही, आम्ही बाया बायाचे फक्त.
बाया बाया करत म्हणजे बाया बायाने आवरून घेतो
काय?
अरे त्यांचं मोठं घर असन, 2-3 तालाचं असन
मी आणि माझ्या मुली आम्हीच राहतो.
बर. माणूस ना म्हणजे माणूस अजिबात
नाही.
ना.
अहो माझं लग्न नाही झालं तर माणूस कुठून येईल?
हा बापरे. अमोल,
कतली पेक्षा बरं सांगा बरं.
अमोल दादा,
बिगर लग्नाला 4 पोरी जरी काढले तिने
दाट संशय निर्माण झाला मला.
राहुल.
काय
बाईचे लग्न झालं नाही म्हणे.
नाही
मला असं समजी राहिले त्या बाईनी खानदान तुम्ही खानदान एकच आहे.
खरंय काही? ओ बाई, काय चक्कर मध्ये टाकून दिलं तुम्ही?
आणि तुम्ही किती मुली म्हणले मला?
तुम्ही म्हणे किती पोरी म्हणे तुम्हाला काय 12-13 होतील बुवा?
तुम्ही किती म्हणले? 4 म्हणले ना?
हा
अहो 15 पोरी मला.
ओ बापरे,
15 15 15 बाई साधा होतील का त्या 15 लोक?
पोरी. हा 15 लोक.
लोक.
कोण लोक?
15 माणसाच्या 15 पोरी ना?
ए नालायका, काय बोलतोय असा?
मग
15 माणसाच्या 15 कस काय?
मग प्रत्येक पोरला एक बाप होईल ना?
अरे तसं नाही रे.
5 मुलींचा एक बाप.
ओ बापरे,
5 मुलींचा
एक बाप,
5 मुलींचा 3 5 15 म्हणजे 3 माणसं.
एक बाप, 15. ए 3 माणसं म्हणजे आता मी तुला समजवते.
हा
5-5 मुली वेगळ्या वेगळ्या परिवारातल्या आहेत.
म्हणजे त्या माझ्या सख्या मुली नाही, माझ्या मानलेल्या मुली त्या.
म्हणजे मानलेले आहे, जनलेल्या नाही.
हो. ए, किती नालायक आहे तू. पाहिलं का याला अक्कल आहे का?
ए हो, मानलेले आहेत रे दादा.
मानलेले ओ भाऊ, मानलेले आहेत का?
मी म्हणतो का जनलेले आहे.
जर
द्या द्या, बोलवा ते पोरगीला बोलून घ्या. द्या द्या.
बोलवते हा.
बोलून.
पण मी काय म्हणते ना, लय हळव्या मनाची होती.
हा, बोलवा. हा, बरं, पाहू तर द्या, पाहू तर द्या, कस काय आहे, केवढी आहे, काय आहे पोरगी, केवढी येईल सारखी तर नाही.
पहा आपण बोलू ना. काय केवढी? अहो नाही नाही, एवढी लहान नाही, हाय मोठीच आहे एवढी, पण नाजूक खूप आहे.
हम्म. बरं, पाहू चला, नाजूकपणा पाहू, चला भाऊ बोलवा.
हा बोलवते मी. हा, अगं बेटा फुलन देवी.